ही अमरावतीच्या दृष्टीनं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होती आणि महाविकास आघाडीचे जे काही कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आणि आमचं जे नियोजन आहे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमच्या ताई यशोमतीताई ठाकूर यांनी केलेलं, ह्यामुळे हा विजय सुकर झाला आणि आमचा विजय निश्चित होणार हे वारंवार आपल्या चॅनललासुद्धा मी सांगितलं होतं आणि आज आपल्याला माझा आज आमचा विजय पाहायला मिळेल.
भाजपनं प्रतिष्ठेची ही निवडणूक केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा मग गृहमंत्री अमित शहा यांच्या देखील अमरावतीच्या जागेसाठी सभा झालेल्या होत्या. काय सांगणार?
ही त्यांच्या दृष्टीनं प्रतिष्ठेची होतीच, पण आमच्याही दृष्टीनं प्रति प्रतिष्ठेची होती, कारण आज देशाचं संविधान वाचलं पाहिजे या दृष्टीनं इथली जनता जनतेनं आम्हाला साथ दिली. आपण पाहत असाल रा राहुलजी गांधी साहेब गांधीजी आले, नंतर शरद पवार साहेब आले, उद्धवजी ठाकरे साहेब आले, ही सर्व मंडळी आली, नेते मंडळी आली ती यासाठी की ही जागा आपण कोणत्याही परिस्थितीत जिंकलो पाहिजे आणि आपण आज ही जागा जिंकलो.